हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. वातावरण खूप भारी झाले बघा, पा- वारं ते सुटले. आज दिवसभर खूप गरमत होतं, आता भारी वाटायले. तर अं, आजचा ब्लॉग खूप अं, विशेष होणार आहे. मला कमेंटमध्ये सांगा, पुन्हा ब्लॉग कंटिन्यू तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि नंतर कमेंट करून सांगा. माझ्या नव्या आयडीला सपोर्ट करायला तुम्ही तसाच यूट्यूबला पण सपोर्ट करा. आणि तुम्हाला खरं सांगते, लोखंडे साहेबांनी तुम्हाला कमेंट भरपूर केला, गाडी विकली, गाडी विकली. हो, गाडी विकली. लोखंडे साहेबांना थोडी गरज होती वाटतं, विकली. कारण का लोखंडे साहेब कोणतीच गोष्ट मला विचारून करत नाही आहेत. तर त्यांनी का विकली, कशी विकली हे पण मला माहीत नाही आहे. फक्त विकली म्हणले, विषय संपला. त्यांना शब्द जरी तुम्ही सर्वजण म्हणता लोखंडे साहेब गरीब माणूस आहे, गरीब माणूस आहे, पण असं काही नाही आहे. त्यांना शब्द जरी आपण सहज विचारला त्यांना खूप राग येतो. गाडी विकली ना, आता दिवसभर घरी बसायले ते, मी त्यांना कामाचं काहीतरी बघा म्हणाले. मी आता कामाचं बघा म्हणले म्हणूनच त्याच्यावरूनच लोखंडे साहेब रुसले आणि भांडायला सुरू केले. भांडून बसलेत रुसून. आता किती वेळ झाले मी आवाज देते, बाहेर पण यायला तयार नाही. चला बघू आता. ओ लोखंडे साहेब, लोखंडे साहेब,
हा काय आहे?
बाहेर या, काम आहे तुमच्याकडं. कसे धावतेत बघा, किती मोठ्याने बोलत आहेत. शांत म्हणजे बोलायचं असं त्यांना शिकवलंच नाही. आणि सगळ्यांना वाटतं खूप गरीब आहेत, खूप गरीब आहेत.
नाही शिकवलं, नाही शिकवलं मला शांत बोलायचं.
जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं म्हणतात, ते खरं नाही आहे. त्यांच्या भोळ्यापणावरच आम्ही सगळे फसलोत. माझ्या आईवडील पण फसले सगळे भोळ्यापणावर. त्यांना माझ्या आईवडिलाला पण वाटलं भोळं माणूस आहे, साधू माणूस आहे म्हणून. आणि एक शब्द पण ऐकायला तयार नसते ते माझं. तुम्हाला काय असं मी काय काय तुमची जिंदगी बरबाद करायची काय गोष्ट बिष्ट सांगितली का? कामाचंच काय बघा म्हणले ना, मग एवढं बडबड करायला आणि एवढं फुगायला आणि धावायला काय झाले? हा, कधी माझं ऐकलं तर काय वांगड होता का बारीक होता ना तुम्ही? हा? कधी शब्दच ऐकायचं ना ठरविले का तुम्ही?
बारीक नाही होत मी, मोठाच आहे का?
नाही, तुम्ही हर एक गोष्ट माझ्या हसण्यावर घालतात. हा, तुम्हाला मी कधी अं, असं सांगाय गेले, मी सांगाय गेले तर तुम्हाला ऐकत का नाही तुम्ही एक बी गोष्ट माझी?
तू मोठाच आहे मी. हं.
संसार दोघाचा आहे का नाही?
मी माझा डोक्याने निर्णय घेत असतो, मी बायाचा नसतो ऐकत मी.
तुमच्या डोक्याने तुम्ही निर्णय घ्यायला तीस वर्ष तुम्ही त्यात घातलेत, तरी तुम्ही तुमचा स्वतःचा निर्णय घेतला नाही. मग मी सांगायले माझ्या आयुष्याचे निर्णय तुम्ही घेतात, मग मी एक अर्धा निर्णय दोघांच्या सहमतीने घ्या म्हणते ना, माझं ऐकू नका. तुमच्या चांगल्यासाठीच म्हणते, भल्यासाठीच म्हणते. मग ऐकायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? माझ्या आयुष्यातला हर एक निर्णय घेतात का नाही तुम्ही सांगा मला? हां, घेतात का नाहीत घेत तुम्ही हर एक निर्णय माझ्या आयुष्यातला? हां, मी कुठं जायचं, कुठं यायचं, मी कुणाला म्हणजे अं, बोलायचं, कोणत्या पाहुण्याच्या इथं किती दिवस मुकामाला राहायचं, हे सुद्धा निर्णय तुम्ही घेतात. घेतात का नाही? मान्य आहे का नाही तुम्हाला? सांगा ना मला.
मी नाही घेत, तुलाच करमत नाही.
ते विषय तुम्ही मध्ये मध्ये टाळू नका, माझं डोकं लय फिरलेलं आहे आज. तुम्ही निर्णय घेतात का नाही एवढं सांगा मला.
जागेवर दिसते मला इथं.
तुम्ही जातानाच मला काय सांगतात, दोन दिवस राहा, तीन दिवस राहा, हे सांगतात आणि वापस बोलून घेतात का नाही?
हां, हे सांगणार
मग निर्णय तुमच्या ज्या दिवशी तुम्ही मला बोलवलंय मी त्या दिवशी परत येते का नाही? राहते का कुणाची तर? नाही राहत.
नाही.
तुम्ही ह्याला बोलू नको म्हणलं, त्याला बोलते का मी?
नाही.
मग मी तु- माझ्या आयुष्यातले निर्णय तुम्हाला घ्यायला मी तुम्हाला हे दिले, परमिशन दिले, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आपल्या दोघांच्या आयुष्यातला निर्णय मी घेतला तर सांगा ना मला. हां,
बरं घे की मग, काय घ्यायचं, काय निर्णय घेतलाय, काय निर्णय? काय खाज्यामध्ये दुकान टाकायचं का?
काय नाही निर्णय तुम्ही लय नाटकं करू नका. काम धंदा तर धंदा असतो, त्याचा काय लाज नसते.
हं.
पण एवढं सांगा मला, तुम्हाला काम करायचं का नाही करायचं? का माझं ऐकायचं का नाही ऐकायचं? तुम्हाला अशी जिंदगीवर बसून खायचंय का? माझ्याच्याने काय एकटीच्याने हातपाय करून ब्लाऊज शिवणं होत नाही तुम्हाला, मी आता सांगायला लागले बघा.
तुम्हाला काय करायचं ते करा मग. माझ्याच्याने शिवणच होत नाहीत. मी आजपासून कायम शिवायचं बंद करून टाकणार आहे. संसार माझा एकटीचा नाही, दोघाचा संसार आहे. तुम्ही हसण्यावर घालवतात. मी कंबरन ते माझं मरायच्या मागायला इतकं कंबरन मणका दुखायला लागलाय माझा. अजून थोड्या दिवस जर मी ब्लाऊज शिवले ना, आज सात आठ वर्ष झाले शिवते मी रात्रंदिवस, माझ्या मणक्याचा आजार जर झाला ना तर मला कोणी असं विचारायचं सुद्धा नाही, माहिती आहे का?
हम्म.
मी फरकत जरी निघाले का अशी पाय नाही चालाय आलं मणक्यानी, तर मला असं साधं विचारायचं नाही तुम्ही, माहिती आहे का? तुम्हाला दुसऱ्याची काळजी नाही, मला तुमची काळजी ना.
मी विचारणार नाही तर कोण विचारीन?
तुम्ही आताच मला किती विचारतात आणि किती विचार करतात ते माझा पुन्हा विचार करणार आहेत तुम्ही.
बरं, काय चाललंय तुझं? बरं आहे का?
तुम्हाला मी एकच प्रश्न विचारलाय की तुम्हाला माझ्या निर्णयावर ठाम व्हायचंय का नाही व्हायचं, का तुमचा निर्णय तुम्ही घेणार आहेत?
हम्म. मी माझा निर्णय घेत असतो. माझ्या आई वडील काय म्हणतात बघून. मी कोणाचं ऐकत नसतो.
तुम्ही तुमच्या आईवडिलाचा ऐका, मी तसं म्हणत नाही ऐकू नका म्हणून, मी आज तसं बोलणं नाहीये की असं नाही.
हम्म.
ते बी तुमच्या फायदा सांगते, ते तुमचं वाटोळ होईन असं काय सांगणार नाही, ते मला बी कळतंय.
हम्म.
पण मी काय म्हणते की थोडंफार बायकोचं बी ऐकावं, कारण का संसार दोघाचा असतोय.
हम्म.